नाही आले ते आमच्याकडे, कधी आले नाही, पण खासदार पाहिजे म्हणजे दादांनी भरपूर कामं केली आहेत, यात्रा चालू केल्या, याच्यासाठी आम्हाला दादाच पाहिजे.
दादा कोण?
आढळराव दादा.
आढळराव.
हां.
अमोल कोल्हे का नको?
त्यांनी आमच्याकडे काही कामं केली नाहीत. आमच्याकडे दादांनी सगळीच काही रोडची काही सुविधा, पाणी, सगळी काही सुविधा केली, त्याच्यामुळं दादाच पाहिजे.
अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील या दोघांमध्ये तुलना करायची तर कोण चांगले?
आम्हाला दादाच चांगले.
हो, पण तुलना करायची तर कोण चांगले? तुम्हाला दादा पाहिजे हे ठीक झाले, पण दोघांमध्ये तुलना करायची तर चांगलं कोण?
चांगले दादाच.
दादाच.
हां.
का चांगले? त्यांनी तुमच्या काय काय केलं?
आमचे कामं केली आमची, त्याच्यामुळं आम्हाला चांगली.
कामं केली.
हां.
तुम्ही यंग आहात, युवा आहात, तुमचं काय मत आहे? तुम्हाला खासदार कोण पाहिजे?
आताचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे आमच्याकडं 5 वर्षामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत मी कधी पाहिलेच नाही.
मशीन मशीन.
मागच्या वेळेस मी अमोल कोल्हेला मतदान केलं होतं, ते मतदान आमचं वाया गेलं. ह्या वेळेस आम्ही, माझे सगळे नातेवाईक, माझा सर्व मित्रपरिवार, आम्ही सर्वजण उघड उघड शिवाजीदादा आढळराव पाटलांचा प्रचार करणार आहे. कारण अमोल कोल्हेला मत देऊन आम्ही आमचं मत वाया घालवले. आमचा तालुका, आमचा
तुम्ही कॅमेरा समोर बोलताय.
आम्ही कॅमेरा समोर नाही, मग काय समोर बोलते? तुमचं आहे ना न्यूज माईक आहे, त्याच्यासमोरच बोलणार आहे ना, दुसरं कुठे बोलणार आहे? अहो, आमचा शिरूर मतदारसंघ कमीत कमी अमोल कोल्हे खासदार झाल्यापासून 20 वर्ष मागे गेला. बोला.
आढळरावांनी तुमच्यासाठी काय काय केलं ते ठीक झालं. तुम्हाला काय असेल, कोण पाहिजे खासदार हे तुम्हाला सांगितलं, तुम्ही सांगितलं.
अहो, सगळ्यात महत्वाचा विषय, शिवाजीदादा आढळराव पाटलांनी बैलगाडा शर्यत चालू केली. त्याच्यानंतर आपला मंचरचा बायपास चालू केला, त्याच्यानंतर नारंगावचा बायपास चालू केला, त्याच्यानंतर कळंबचा बायपास चालू झाला. म्हणजे दादांनी ह्या पूर्ण बायपाससाठी पूर्ण परिश्रम केलेले आहे. त्याच्यानंतर रेल्वे चालू केली. अजून काय केलं पाहिजे दादांनी?
आता मला एक सांगा की समोरचे जे तुमचे विरोधक, असं आपण त्याला एक शब्द वापरू शकतो, अमोल कोल्हे हे एज्युकेटेड आहेत, परंतु असं पण म्हणतायत की संसद रत्न त्यांना भेटलं, त्याबद्दल?
अहो, संसद रत्नचा पोलखोल सगळा दादांनी करून दाखवलाय आणि आम्ही सुद्धा युट्यूबला सर्च केले. संसद रत्न हा गव्हर्नमेंट पुरस्कार देत नाही. संसद रत्न पुरस्कार देणारी खाजगी संस्था आहे आणि ती खाजगी संस्था काहीतरी पैसे घेती. आणि तुम्ही जर म्हणले मला संसद रत्न पाहिजे, समजा तुम्ही जर खासदार आहे आणि तुम्ही म्हणले मला संसद रत्न पाहिजे, त्यांच्या ऑफिसमध्ये जावा, त्यांचं काय असेल ते फी भरा, तुम्हाला लगेच संसद रत्न मिळतो. तर संसद रत्न ही भारत सरकार देत नाही. त्याच्यामुळं संसद रत्न हा माणूस किती वेळा होऊ शकतो. दादांना असा कितीतरी वेळा संसद रत्न पुरस्कार मिळत होता, पण दादांनी तो घेतला नाही. जसं दादांना कळलं का हे सगळा भोंगळ कारभार आहे.
अजून सांगा मला, तुम्हाला अजून काय काय गेल्या 5 वर्षात आत्ता जे खासदार आहेत त्यांच्याकडनं चुका झालेल्या वाटतात?
सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, अमोल कोल्हे लय छाती बदडून सांगतात, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. अहो, आज शिवाजी महाराज आमच्या सुद्धा हृदयात आहे. शिवाजी महाराजांची नुसती भूमिका करून शिवाजी महाराज होत नाही. आमच्या स्वतःच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आम्ही सर्व मराठा तरुण यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपण्याचं काम करून शिवाजी दादांना निवडून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तुम्ही बोला, तुम्हाला कोण खासदार पाहिजे?
आम्हाला शिवाजीराव आढळराव पाटील खासदार पाहिजे.
का पाहिजे?
आज तुम्ही पाहू शकता, शिरूर Loksabha मतदारसंघामध्ये लांडेवाडी हे जवळजवळ एज्युकेशनल हब झाले. पुण्यासारखे शिक्षण पद्धती, शहरासारखी शिक्षण पद्धती या लांडेवाडीच्या ग्रामीण भागामध्ये आणून आज पुण्यातली मुलं आणि आमच्या ग्रामीण भागातली मुलं ही लांडेवाडीत कमी खर्चामध्ये शिकत आहेत. दुसरी गोष्ट, शिवाजीराव आढळराव का पाहिजेत तर सर्वसामान्यांशी नाळ जोडली गेलेला माणूस आहे, लोकांच्या सुखदुःखात आहे. कधी तुम्ही रात्री अपरात्री फोन करा, दादा हॉस्पिटलची अडचण आहे, ते लगेच सांगणार ते तिथल्या प्रमुख व्यक्तीकडं. आणि बिलाची काही अडचण असेल, बिल कमी करणं असेल किंवा सगळ्या अडचणीत दादा हे उभे राहणारे आहेत.
अजून बोला.
अजून सांगण्यासारखं खूप आहे. आमच्या पार पाण्याच्या प्रश्नापासून आज आमच्या आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये किंवा पूर्व भागामध्ये पाण्याचा फार मोठा दुष्काळ पडतो. स्वतःच्या भैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून दादांनी पाण्याचे टँकर चालू केले. त्याच्यानंतर लोकांना वरती पश्चिम पट्ट्यामध्ये टँकर चालू केले. आज दादांनी जेव्हापासून जलजीवन योजना आली तेव्हा दादांनी सांगितलं की आपल्याला ही योजना मोठ्या प्रमाणात राबवायची आहे.
बरं, ते झालं, ते तुम्ही ते एकाचं गुणगान झालं. जे आत्ता खासदार आहेत त्यांच्या चुका सांगा.
नाही नाही, त्यांच्या
ते का नको? ते तुम्ही जे हे सांगितलं की तुम्हाला आता कोण हवंय, आता ते का नको?
त्यांच्या चुका सांगण्या एवढा मी मोठा नाही आहे, परंतु मला असं माझ्या निरीक्षणात आलेलं आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही अभिनेत्याला निवडून देता किंवा एखाद्या कलाकाराला निवडून देता तेव्हा तो काम कमी करतो आणि भाषण जोरदार करत असतो. आज आमच्याकडं कोल्हे साहेब आले नाहीत. 5 वर्षामध्ये कोल्हे साहेबांना निवडून दिल्यानंतर कोल्हे साहेब एकदा आले, घोड्यावर बसले, मिरवणूक काढली आणि परत आता 5 वर्षांनीच आलेत का तर प्रचाराला. 5 वर्षामध्ये त्यांनी खूप सारे चित्रपट केले, खूप साऱ्या मालिका केल्या, परंतु त्यांना जनतेची दयनीय अवस्था या 5 वर्षात दिसली नाही. इथला पाण्याचा प्रश्न दिसला नाही, इथला आरोग्याचा प्रश्न दिसला नाही, इथला शिक्षणाचा प्रश्न नाही. कोल्हे साहेबांनी दृष्टिक्षेपात येईल असं एक तरी पथदर्शी काम केलेलं आहे का या शिरूर Loksabha? कधी कुठं पतसंस्था उभारली का, बँक उभारली, तिथं 2 रुपयाचा रोजगार दिलाय. मी म्हणतो स्वतःचं चित्रपट असतील, नाटक असतील, मी म्हणतो चित्रपट नाटक महामंडळाच्या माध्यमातून मी म्हणतो शिरूरमधल्या 10 लोकांना तरी रोजगार दिलाय का, हे मला त्यांनी दाखवून द्यावं. आज इथं आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, खेड शिरूर Loksabha मतदारसंघामधली जवळपास 5 ते 10 हजार कुटुंबांना आढळराव पाटील यांनी रोजगार दिलेला आहे. स्वतः जेव्हा ते खासदार नव्हते तेव्हा त्यांनी हे लांडेवाडीचं इंग्लिश मिडियम स्कूल उभं केलं, तेव्हा भैरवनाथ पतसंस्था उभी केली आणि यामध्ये त्यांनी रोजगार दिला लोकांना. लोकांना कंपनी MIDCमध्ये त्या ठिकाणी अक्षय आढळराव पाटील असतील, त्यांनी मेळावे घेतले, एज्युकेटेड मुलांना त्या ठिकाणी कंपनीमध्ये रोजगार उपलब्ध व्हावा याच्यासाठी प्रयत्न केले.
मला हे सांगा की अमोल कोल्हेंनी ते रोजगार वगैरे दिले का?
अजिबात नाही. अमोल कोल्हेंनी रोजगार दिलेला हे आंबेगाव तालुक्यातला एखादा तरुण दाखवा आणि 10,000 रुपये मिळवा असं जरी तुम्ही सांगितलं ना काय तरी वावगं होणार नाही.
काय काय तुम्ही काय म्हणताय?
बरोबर बोलले ते. ते आता जे बोलले ते बरोबर बोलले एकदम.
काय काय बरोबर बोलले? काय बोलले मला समजून सांगा, लोकांना कळू द्या.
आम्हाला तुम्ही जे आता तुम्ही जे आता विचारला ना प्रश्न, आम्हाला कोणी रोजगार कोणाला दिला का? अजिबात दिला नाही कोणाला रोजगार. त्यांची कामं काहीच नाही मतदारसंघामध्ये. गेले 5 वर्षापासून ते मतदारसंघात एकदा पण आलेले नाही ते.
दिसलेच नाही.
अहो, दिसलेच नाही, गायब झाले ते. जसे उसात गेले तसे गायबच झाले ते, परत आलेच नाही परत.
मग आता कोण वाटतं, कोण खासदार व्हावं?
नाही, जनतेच्या जनसामान्यांचा नेता म्हणजे शिवाजी आढळराव पाटील प्रचंड बहुमताने निवडून येणार, हीच माझी.
बोला, परत बोला. काय अजून काय वाटतं, का नको आणि का हवेत, दोघांची तुलना सांगा.
दोघांची तुलना करायची झाली तर अमोल कोल्हे राजबिंडे दिसायला आहेत, वाकचातुर्य आहे त्यांच्याकडं, भाषण जोरदार आहे, पण ग्राउंडला कामगिरी गपगार आहे. कामगिरी गपगार असल्यामुळं काय होतंय, जनतेच्या मनात जो आक्रोश आहे तो सगळा आता बाहेर पडायला लागलेला आहे. आणि शिवाजीराव आढळराव पाटील भाषणात सरळ आहेत, वागण्यात सरळ आहेत, मनात कुठलंही कपट नसणारा माणूस ज्या वेळेस तुम्ही त्याला पाडण्यासाठी सगळे एकत्र येता आणि त्याच्याविरुद्ध षडयंत्र करता, त्याला वेगवेगळ्या ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करता. आता असं जनतेच्या लक्षात आलेलं आहे का आढळराव पाटलांना हे यांच्या फिल्म सिटी टाईप ट्रॅक टाकतायत, काहीतरी ट्रॅप टाकतायत आणि त्याच्यात अडकवतायत. जनता वेडी नाही. जनतेला आढळराव पाटील का हवेत तर जनतेला शिक्षणाचे प्रश्न सुटले पाहिजे, रोजगाराचे प्रश्न सुटले पाहिजेत, इथल्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत, इथं विजेचा प्रश्न आहे, लाईट, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, हे सगळं सुटलं पाहिजे ना.
आजोबा, तुम्हाला कोण पाहिजे?
हां.
कोण पाहिजे, कोण निवडून यायला पाहिजे?
शिवाजीराव आढळराव.
का?
त्यांची कामं चांगली आहेत.
बर, दोघांमध्ये कोण चांगले?
शिवाजीराव आढळराव चांगले.
कोल्हे का नको?
कोल्हे अजून आलाच नाही, अजून पाहिलंच नाही आम्ही. हा का येत ते आज आम्ही एकदा फक्त आला होता, त्याच्या परत आला नाही, गेला नाही, कुठं गेला, गायब झाला. म्हणे ना 1000 रुपये कोल्हे पगा ना 1000 रुपये मिळवत, तशातली गत झाली आमची.
तुम्ही मगाशी बोलले, अजून काय तुम्हाला बोलायची इच्छा आहे का?
काही नाही, आम्हाला दादाच यायला पाहिजे, आमची हीच इच्छा आहे.
तुम्ही सर्वसामान्य आहे, तुम्ही सर्वसामान्य आहे, बोला.
दादांनी सगळं आमच्या कासाठी काही कामं केली, त्याच्यामुळं दादाच यायला पाहिजे, आमची इच्छा आहे. कोल्हे कधी.
आता कोल्हे ज्यावेळेस 5 वर्ष इथं खासदार म्हणून आले तर माझ्या माहितीनुसार 5 वर्षात एकदाही मी त्यांना पाहिलं नाही.
खेडला नाही पाहिलं, तिकडं औंध आंबोली पायट पाळू देवतवारणं इकडं आमचे पाहुणे तिकडे सुद्धा पाहिलं नाही. फक्त मालिका सोडून तो मी बघितलं नाही असं स्वरूपात हवे खासदार आहेत.
फक्त टीव्हीवर?
हा, फक्त टीव्हीवर पाहिलं मी, बाकी असं जवळून पाहिलंच नाही, दिसले पण नाही मला. मी फिरतो, आमच्या आमच्या नाभिक लोकांचा कार्यक्रम असतात, मेळावे असतात, तिकडे तिकडं तिकडे सुद्धा कधी आले नाहीत.
सरकारची कोणती योजना?
पण आपलं खासदाराला कुणी आमचा साधा कार्यकर्ता कुणी गेला ना आमच्या नावाचा का ते लगेच येणार बिचारे. कधी त्यांनी
कोणाची?
आमचे नाभिक समाजाचे कार्यकर्ते आढळराव गेले ना, हा, तर मग ते बिचारे कधी म्हणणार मला काम आहेत आणि मी आमचे ते लगेच खासदार.
नाही नाही, कोणाकडे गेल्यावर? आढळरावकडे. आढळरावांनी वेळ दिला का तुम्हाला?
हा, येतात, भेटतात ना.
भेटतात का?
आज 5 वर्ष ते अख्खन मतदारसंघ पिळून काढलाय. कुठं आम्ही गेलो ना का तिथं आहेच बा खासदार दिसतातच, काही ना तरी गरिबांचे कामं ते चालू ठेवतात. आता हे केंद्राचे वहिनी मला असं माहिती म्हणायचे, आता आमच्यासाठी किती स्कीम आहेत, विश्वकर्मा आहेत, अमकं आहेत, तमकं आहेत, कधी त्यांनी बनावायचं बलोचरमध्ये आलाय किंवा काय नाही. तसं आढळराव का आम्ही गेलो, 10-20 आमचे कार्यकर्ते कुंभार होते इथं समाजाचे आमचे, असे 10, 15, 20 कार्यकर्ते गेलो होतो. तर मग त्यांनी आम्हाला हे विश्वकर्माचे प्रकरण करून दिली, सुतारांना दिली, खुर्च्यांची दिली.
गेल्या महिन्यात आली, 2 महिन्याआधी लगेच विश्वकर्माची योजना भेटली?
हा, भेटली, खुर्च्यांची भेटली, परत हात काचांची हत्यारं वगैरे.
बर बर.
आता हे माझं हे दुकान गावकी पद्धत होती, गावकी मग खाली बसून करत होतो, पण आढळरावमुळं मग भेटलं बघा याचं साहित्य एक एक मस्ती 5,000ची एक असे साहित्य भारी भारीतलं मला त्यांनी घेऊन दिलं. तर मग कोणी सांगावा का कधी आलाय तो, काय केले? हं?
मला एक सांगा की कोल्हेंच्या अजून काही चुका असतील किंवा आढळरावांचं चांगलं काय हे पण लोकांना कळू दे.
हा. हा. आता आढळरावचं
किंवा कोल्हेंचं काय चांगलं असेल ते पण सांगा.
आता कोल्हे फक्त मी माझ्या माहितीनुसार फक्त मालिकामुळे येतो, बाकी काय होय मी जात असं हात ठोक पण सांगतो, फक्त मालिकामुळे येतो, बाकी तिच्यात अंगात तिच्यात राजकारणाचं बिंब नाही. आणि त्यावेळेस आला निवडून, त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं बाबा माझी वाट तुम्ही बघू नका, मी माझ्या मालिकामध्ये चाललेलो आहे, तुम्ही बघा. मग आता कशासाठी आला तो, काय कारण आहे? त्यांनी असं जाहीर सभेत सांगावं.
म्हणजे तुम्ही हे डायरेक्ट कोल्हेंना विचारणार का?
हा, विचारणार ना डायरेक्ट, सांगा काय काय केलंय. मी पार खेड आंबेगाव तिकडं वरते देवत्वारणं औंध आंबेली पायट पाळू ही राम बिराम इकडं पार इकडं सगळीकडे फिरतो, आमची कार्यकर्ते आहेत आम्ही सुद्धा. तर आता मागून म्हणलं ते तुमचं हे करू वता जीवा म्हणून वता जीवा जीवा मालायचं, मग काय केलं कुठे त्यांनी सांगा बरं, दाखव मला त्यांनी कुठं जागा घेऊन दिली आम्हाला समाजासाठी किंवा 2 रुपये निधी दिलाय व करा. तर आमचा आम्ही समाज गोळा करून प्रत्येक घरोघर मागून गोळा केलाय. मग आता आढळराव आल्यानंतर आम्ही हा नको नाही.
म्हणजे तुम्ही हे स्पष्ट शब्दात सांगताय की कोल्हे तुम्हाला नको. म्हणजे तुम्हाला मी दोन्ही बाजू विचारलाय की तुम्हाला कोण हवंय आणि कोण नको.
हा हा.
अजून एक बोला आता तुम्ही सांगा, काय पाहिजे आणि कोण पाहिजे आणि का पाहिजे?
खासदार म्हणून आम्हाला शिवाजीराव दादा आढळराव पाटीलच पाहिजेत, कारण कोल्हे म्हटले होते चाकणच्या ट्रॅफिकबद्दल, मी निवडून आल्यावर चाकणचे ट्रॅफिक सोडवणार, पण त्यांनी काय चाकणच्या ट्रॅफिकचा प्रश्न आहे तसा जाग्यावर राहिला. बायपासचे काम दादांनी टेंडर मंजूर करून आणली आणि हा स्वतःच्या नावावर बडितोय, मी केली मी केली. आणि अजून परत 5 वर्षात काही आम्हाला ते कुठे दिसलेच नाही. जे मायबाप जनतेला फसवलंय त्यांनी या 5 वर्षात, त्यांना जर जमणार नसेल तर त्यांनी आत्ताच माघार घेतली तरी चालेल. कशा लोक मायबाप जनतेला फसवायचं, नुसतं फक्त टीव्हीतच काम करायचं आणि जनतेला इकडे सांगायचं मी आहे तुमच्यासोबत. मी कधी गेलो कोरोना काळात हे डॉक्टर होते स्वतः, ते कुठे दिसले सुद्धा नाही. लोकांना गरज खरी डॉक्टर होती MBBS, यांची खरी गरज तेव्हा होती, तर हे आतंक एकांतवासात गेले. आणि दादांनी इथं लोकांना किराणा किट वाटले, कुणाला जर बेड मिळत नसेल कोरोना काळात तर स्वतः बेडची व्यवस्था मिळवून दिली पेशंटला आणि सर्वांची आपुलकीने काळजी घेतली, किराणाचे किट वाटली, कुणाला पाण्याच्या सुविधा सुद्धा केल्या. भैरवनाथ संस्थेच्या निमित्ताने दादांनी इकडं खाली पाबळला, जिथं म्हणजे धामारी साईडला पाण्याचे टँकर फिरवले, तिकडे पाणी नाही म्हणून.